रोखठोक वार्तांकन रोखठोक बातमी प्रेम प्रकरणातून संताप लग्नास नकार दिल्यानं तरुणीवर चाकू हल्ला आरोपी अटकेत तरुणीची प्रकृती गंभीर अकोला जिल्ह्यातील सोनाळा महामार्गावर रविवारी संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजेच्या दरम्यान एक धक्कादायक घटनेत लग्नास नकार दिल्यानं संतप्त झालेल्या तरुणानं आपल्या प्रेयसीवर चाकूनं हल्ला केला या हल्ल्यात तरुणी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर अकोला येथील स्वरूप रुग्णालयात उपचार सुरू आहेत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संतोष प्रकाश डिवरे व्यावर्ष पंचवीस राहणार जवळा तालुका शेगाव हा छायाचित्रकार तरुण आपल्या बावीस वर्ष प्रेयसीला स्वतःच्या एम एच चोवीस वी नव्याण्णव सव्वीस क्रमांकाच्या वाहनातून सोनाळा बायपास रोडवर घेऊन गेला होता तिथं दोघांमध्ये वाद झाला आणि लग्नास नकार दिल्यानं संतोषनं तिच्या पोटात धारदार चाकून हल्ला केला घटनेनंतर आरोपी पसार होण्याच्या प्रयत्नात असताना बोरगाव मंजू पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याला अटक केली जखमी तरुणीला तातडीनं उपचारासाठी अकोला येथील स्वरूप रुग्णालयात दाखल करण्यात आले जखमी तरुणी ही बाळापूर तालुक्यातील एका गावातील रहिवासी असून सध्या ती अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात परिचारिका म्हणून कार्यरत आहे घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल गोपाळी व त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली पुढील तप्बास पी एस आय चाटे आणि त्यांच्या सहकार्यांकडून ठाणेदारांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा